मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण दोन कमेंट बघणार आहोत, त्याच्याबरोबर चार कंपन्याही बघणार आहोत. तर पहिल्यांदा आपण कमेंट बघूया. पहिली कमेंट आहे किरण गव्हाणे यांची. इथं नाव बघू शकता. सर, झोमॅटो कंपनीवर तुमचे ॲनालिसिस सांगा, लाँग टर्मसाठी आपण गुंतवणूक करू शकतो का? तर ही एक कमेंट बघू किरण गव्हाणे सरांची. आणि दुसरी कमेंट आहे ते कोमल जगदाळे यांची. इथं नाव आहे कोमल जगदाळे. मीडियन PE कुठे चेक करायचा? तर त्यांची पण आपण उत्तर देऊ. तर त्याच्या आधी झोमॅटोवर बघू. पहिली कमेंट जी आहे त्यांची, झोमॅटो कंपनी तुम्हाला तर माहीतच आहे. झोमॅटो काय करते? बरेच जण घरी बसून हॉटेलमधून जे जेवण मागवतात तेच झोमॅटो करते. 183वर ट्रेड करत आहे आणि पुढेही कंपनी चालणार आहे. लोक घरी बसून जेवण मागवणारच आहेत, त्यामुळं कंपनी चालणार नाही असं होणार नाही. कंपनीचं मार्केट कॅप 1,62,000 करोडचं आहे. स्टॉकचा PE 462 आहे. PE हा जास्त आहे आणि ROC 1.77. इथं बघू शकता, ROC 1.77, ROE 1.76, हे दोन्हीही कमी आहेत. प्रॉफिट ग्रोथ 133 टक्क्याची आपण बघू शकतो आणि प्रमोटर होल्डिंग 0 आहे, म्हणजे प्रमोटर ह्या कंपनीला नाहीत. पुढे जर बघितलं तर कंपनी लॉसमध्ये होती. इथं लॉस आहे, इथं लॉस आहे, इथं लॉस आहे आणि इथं कंपनीनं प्रॉफिट केलेलं आहे. एकच क्वार्टर हे प्रॉफिट आपण इथं बघू शकतो. कंपनी ऑलमोस्ट डेप्ट फ्री, म्हणजे जवळपास कर्जमुक्त असलेली आहे. कंपनीचे सेल्स जर बघितले तर सेल्स हे कंटिन्यू वाढलेले आहेत. मार्च 2018पासूनचे 466, 1313, 2605, 1994, 4192, 7000, 12,000, म्हणजे कंपनीचे सेल्स कंटिन्यू हे वाढत आहेत. म्हणजे कंपनी ही घरी बसून लोकांना जेवण पुरवत आहे आणि पुढेही पुरवणारच आहे. पण नेट प्रॉफिटमध्ये जर आपण पाहिलं तर नेट प्रॉफिट इथं लॉस आहे, इथं लॉस आहे, इथपर्यंत लॉस वाढला, इथं कमी झाला, इथं त्याच्यापेक्षा थोडासा वाढला होता पण तिथून कमी झाला आणि आता पहिल्यांदा कंपनी प्रॉफिटमध्ये आलेली आहे. 351 करोडचं कंपनीनं प्रॉफिट केलेलं आहे. सेल्स वाढतात ह्याचा अर्थ कंपनी इथून पुढे प्रॉफिट जनरेट करू शकते. पण PE कंपनीचा थोडा जास्त असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. सेल्स ग्रोथ चांगली आहे कारण सेल्स कंटिन्यू वाढायलेत. प्रॉफिट इथं जर पाहिलं तर प्रॉफिट सध्या जे वाढलेलं आहे 133 टक्क्याचं प्रॉफिट वाढलेलं आपण इथं पाहिलेलं आहे. तर स्टॉक प्राईस CAGR आपल्याला निदान 2500 तरी ही कंपनी सहज मिळवून देऊ शकते. पण रिस्क आहे, पुढं कंपनीचं काय होईल हे आत्ताच कळू शकत नाही, कारण पुढं जर कंपनी जर चालली नाही तर आपला पैसा अडकू शकतो. तर थोडे पैसे लावायला हरकत नाही, कारण पहिल्यांदा कंपनी प्रॉफिटमध्ये आलेली आहे.
अजून पुढं सांगतो की ही कंपनी पहिल्यांदा प्रॉफिटमध्ये आली, पण चार्ट जर बघितला तर चार्ट एकदम ऑल टाईम हायच्या जवळ आहे. ते पुढं बघू आपण. रिझर्व जर बघितलं तर आपण इथं रिझर्व बघा, 19,545चं रिझर्व आहे आणि कर्ज जर पाहिलं तर 749 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघा, चार्ट 23ला इथं तुम्ही बघू शकता, हे 23ला कंपनी जवळपास 40 रुपयावर आलेली होती इथं. आणि 23ला जर आपण प्रॉफिट जर पाहिलं तर इथं प्रॉफिट बघा, नेट प्रॉफिट 2000 मार्च 2023 इथं बघू शकता मायनसमध्ये होतं, त्याच्या आधी मायनसमध्ये होतं, त्याच्या आधी मायनसमध्ये होतं. म्हणजे मागचे सगळे क्वार्टर जर पाहिलं तर प्रॉफिट हे मायनसमध्ये होतं. आणि 2023ला कंपनी सुरुवातीला वर जायला सुरुवात केलेली आपण इथं बघू शकतो. मार्च इथं 23ला सुरुवात झालं आणि जवळपास फेब्रुवारी मार्चपासून कंपनी हळूहळू इथून वर जायला सुरुवात झाली. म्हणजे कंपनी प्रॉफिटमध्ये येण्याच्या आधी कंपनी वर जायला सुरुवात झाली. आता प्रॉफिटमध्ये आलेली आहे तेव्हा आपल्याला कळालं की कंपनी आता प्रॉफिट जनरेट करू शकते, तेव्हा कंपनी ऑल टाईम हायवर असलेली आपल्याला पाहायला मिळते. तर ही बडी मंडळी जी आहे त्यांना आधीच कळते की कोणता शेअर खरेदी करायचा, त्यांचे तेवढे संबंध असतात, त्यांना माहीत असते की कोणता शेअर कुठं जाणार आहे, काय जाणार आहे, तेवढे टूल्स त्यांच्याकडे उपलब्ध असतात. तर थोडी गुंतवणूक करायला हरकत नाही. ऑल टाईम हायजवळ कंपनी आहे, 183वर ट्रेड करत आहे. पहिला सपोर्ट जर पाहिला तर पहिला सपोर्ट हा घेऊ शकते, जो की 165-70च्या आसपास असू शकतो. आणि त्याच्यानंतर खाली आली तर 155च्या आसपास, 52-55च्या आसपास दुसरा सपोर्ट कंपनी घेऊ शकते. सपोर्टवर आल्यावर खरेदी करायला थोडा पैसा लावायला हरकत नाही. भविष्यामध्ये कंपनी पुढचे आपण लाँग टर्म जे धरतो ते 3 वर्ष किंवा त्याच्यापेक्षा जास्त 4, 5, 10 वर्षापर्यंत धरत असतो, तोपर्यंत कंपनी चालेल की नाही हे आत्ताच सांगू शकत नाही. तुम्ही हाही प्रश्न विचारला की लाँग टर्मसाठी कंपनी कशी आहे, तर आत्ताच सांगू शकत नाही. कंपनीचं थोडं रेकॉर्ड आपल्याला पाहावं लागेल, पुढं कशी चालते, किती सूट देते लोकांना, कसं तिचं प्रॉफिट होईल का नाही, तर ते आताच नाही सांगू शकत. पण थोडा पैसा लावायला हरकत नाही असं मला वाटतंय. पण ह्याच्यापेक्षाही चांगल्या कंपन्या सध्या मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. रिस्क घेण्यापेक्षा आपल्याकडं जास्त पैसा नाही, थोडा जरी पैसा असाल, 2-4 हजार 5 हजार जरी असतील तर तेवढा पैसा अडकून पडायला नको, म्हणून रिस्क घेण्यापेक्षा मस्त कंपन्या उपलब्ध आहेत ज्यांचे PE हे मीडियन पीच्या खाली ट्रेड करायलेत आणि त्याच्या EPS हे कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. अशा एकदम सेफ कंपन्या आहेत, त्यांच्यामध्ये पैसा लावला तर आज ना उद्या ह्या कंपन्या चालणार आहेत.
पुढं बघूया. त्याच्या दुसरा प्रश्न जो होता तो प्रश्न ह्याच्यामध्ये मी सांगतो स्क्रीनरमध्ये, इथं मी सांगणार होतो, विसरलो. तर दुसरा प्रश्न होता की पी कुठं चेक करायचा, तर इथं तुम्हाला दिसत असेल कोमलचा प्रश्न होता तो. इथं स्क्रीनर आहे, तुम्ही गुगलवर जाऊन screener.in वर जर गेले आणि तिथं तुम्हाला ह्या असं मी जे दाखवतो ते सगळं असं कंपनीचा चार्ट, तिथं कंपनीचं नाव टाकायचं तर हे सगळं तुम्हाला तिथं येईल. तिथं आल्यानंतर पी रेशो इथं जर क्लिक केलं तर तुम्हाला हा चार्ट दिसेल, जो की मी इथं तुम्हाला हा दाखवत आहे, हा चार्ट दिसेल. आणि ह्या प्राईजवर क्लिक केलं तर कंपनीची प्राईजची रेषा दिसेल. तर तुम्ही हे क्लिक करून पी रेशो बघू शकता आणि त्याच्यामध्ये तुम्ही हा मीडियन पी कुठं आहे हे तुम्हाला तिथं सगळं दिसू शकतंय. मीडियन पीच्या खाली कंपनी ट्रेड करायली का वर ट्रेड करायली हे पण पाहू शकता. screener.inवर गेले तर तुम्हाला हे सगळं पाहायला मिळेल. मला वाटतं तुम्हाला समजलं असेल, तुम्ही बघू शकता. जर समजलं नाही तर पुन्हा प्रश्न करा, पुन्हा मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. पुढची कंपनी आहे टिटागड रेल सिस्टीम. मागे ही कंपनी आपण पाहिली होती. आज 11.45% वाढ ह्याच्यामध्ये झालेली आहे. 1399वर ही कंपनी ट्रेड करत आहे. ही कंपनी काय करते, 1997मध्ये स्थापन करण्यात आलेली, प्रामुख्याने मालवाहू वॅगन्स, प्रवासी कोच, मेट्रो ट्रेन म्हणजे रेल्वेचे डबे ही कंपनी बनवते. त्याबरोबरच इलेक्ट्रिक, स्टील कास्टिंग, विशेष उपकरणे आणि पूल, जहाजे इत्यादी निर्मिती आणि विक्रीमध्ये गुंतलेली आहे. देशांतर्गत आणि निर्यात दोन्ही बाजाराची पूर्तता करते. म्हणजे आपल्या देशातही ही कंपनी मटेरियल पुरवते आणि निर्यातसुद्धा ही कंपनी करते. मार्केट कॅप पाहिलं तर 18,800 करोडचं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. पी जो आहे 65चा आहे, ROC 24.9, ROE 18.1, face value 2 आहे, प्रॉफिट ग्रोथ 130 आणि प्रमोटर होल्डिंग 42ची पाहायला मिळते. EPS हिचे बघा, हिचे EPS हे कंटिन्यू वाढत आहेत आणि मीडियन पीच्या थोडंसं वर कंपनी गेलेली आहे. इथं बघू शकता, इथं कंपनीला गुंतवणूक करायची संधी होती जेव्हा पी इतका खाली होता. आता पी जो आहे मीडियन पी 45 आहे, 45च्या थोडं वर कंपनी ट्रेड करत आहे. तरीही झोमॅटोपेक्षा ही कंपनी चांगली म्हणायला हरकत नाही, कारण हिचे EPS हे कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. झोमॅटोचा एकच क्वार्टर प्रॉफिटमध्ये आला आहे, पुढचं क्वार्टर लॉसमध्ये गेलं तर पुन्हा कंपनी खाली येऊ शकते. ही कंपनीचं कर्ज जर पाहिलं तर जवळपास ही कंपनी कर्जमुक्त असलेली आपल्याला पाहायला मिळते. सेल्स मार्च 2013 पासूनचे सेल्स आहेत, 782 करोडचे सेल 3853 करोडपर्यंत आलेले आहेत. नेट प्रॉफिट 22 करोडचं होतं, ते मध्ये आपल्याला इथं मायनस झालेलं पाहायला मिळतंय. इथं बघू शकता इथपर्यंत मायनस आहे आणि इथं आता प्रॉफिट हे प्लस झालेलं आहे 126 आणि इथं 286 करोड.
Sales growth, profit growth double digit आहे. प्रॉफिट ग्रोथ तर 3 वर्षाची 181 आणि चालू वर्षाची 130. आणि स्टॉक प्राईस CAGR जो आहे, जो आपल्याला पैसे किती बनवून दिले, तर एका वर्षात 298, म्हणजे जितकं प्रॉफिट बनलं त्याच्यापेक्षा जास्त शेअर चाललेला आहे. म्हणजे हा करेक्शन देऊ शकतो असं ह्या आकड्यावरून दिसतंय. 3 वर्षाचा 181 आहे, तर 3 वर्षाचा 196 हा ठीक आहे. 5 वर्षाचा 84 आहे, इथं 82 आहे आणि इथं 5-10 वर्षाचा 52 आहे, इथं 40 आहे. तर अशा प्रकारे हे प्रॉफिट जेवढं आहे त्याच्यापेक्षा CAGR हा चालू वर्षामध्ये जास्त कंपनीनं दिलेला आहे. रिझर्व जर बघितलं तर रिझर्व हे 2204 करोडचं आहे. कर्ज जर बघितलं तर 166 करोडचं कर्ज आहे. चार्ट बघा, इथं हा रेझिस्टन्स होता, इथं ब्रेकआउट झाला आणि त्याचाच सपोर्ट इथं कंपनीने घेतलेला आहे, जो की मी झोमॅटोमध्ये सांगत होतो की तो सपोर्टला कदाचित येऊ शकतो. तर तो सपोर्टला आल्यानंतर बाईंग करायला हरकत नाही, थोडा पैसा लावायला हरकत नाही. तर हा सपोर्टवरूनच बाईंग आली, 1398वर गेलेला आहे आणि सध्या तरी गुंतवणुकीची कोणती संधी नाही. ऑल टाईम हायवर हा ट्रेड करत आहे. पुन्हा जर खाली आला तर व्हिडिओ त्याच्यावर बनवला जाईल. दुसरी कंपनी आहे तिसरी फाईन ऑर्गॅनिक. काय करते? 4591 ट्रेड करते आणि 3.83% वाढ आपल्याला पाहायला मिळते. ही कंपनी खाद्यपदार्थ, प्लास्टिक, सौंदर्य प्रसाधने, कोटिंग्ज आणि इतर विशेष अनुप्रयोगामध्ये वापरल्या जाणाऱ्या ओलिओकेमिकल आधारित ॲडिटिव्हच्या विस्तृत श्रेणीचे उत्पादक, प्रोसेसर, पुरवठादार, वितरक आणि आयातदार, निर्यातदार म्हणून भारतामध्ये आणि बाहेरसुद्धा गुंतलेली आहे. म्हणजे भारतातही पुरवठा करते आणि भारताच्या बाहेरही ही कंपनी पुरवठा करते. केमिकल कंपनी आहे. 14,000चं मार्केट कॅप आपल्याला पाहायला मिळते. स्टॉकचा PE 38.3 आहे, ROC 29.1, ROE 21.8, face value 5ची आहे, भविष्यात स्प्लिट होईल. प्रॉफिट ग्रोथ -37% आपल्याला पाहायला मिळते, म्हणजे चालू 1-2 क्वार्टरमध्ये प्रॉफिट हे मायनस झालेले असणार आहे. प्रमोटर होल्डिंग 75%ची, म्हणजे पूर्ण प्रमोटर होल्डिंग आहे. इथं बघू शकता प्रॉफिट हे मायनस आपल्याला पाहायला मिळत आहेत. 4 क्वार्टर म्हणजे 1 वर्षापासून कंपनी हे मायनस प्रॉफिट देत आहे. पी जो आहे 40.7चा, मीडियन पी जो आहे तिच्या थोडंसं खाली कंपनी ट्रेड करत असलेली आपल्याला पाहायला मिळू शकते. केमिकल कंपन्यामध्ये सध्या प्रेशर असल्यामुळं सगळ्या केमिकल बऱ्याच कंपन्या आपल्याला अशा प्रॉफिट कमी जनरेट करत असलेल्या पाहायला मिळतात. कंपनी जवळपास कर्जमुक्त असलेली पाहायला मिळते.
सेल्स बघा, 170 करोडचे सेल्स आहेत, जे की 1951 करोड झालेले आहेत. ह्या वर्षी आपल्याला इथं सेल कमी झालेले पाहायला मिळतात, जे की मागच्या वर्षी 3000 करोडचे सेल्स होते. नेट प्रॉफिट 21 करोडचं होतं, ते 368 करोडवर आलेलं आहे. मागच्या वर्षी ते 591 करोड होतं. म्हणजे मागच्या पूर्ण एका वर्षामध्ये चारही क्वार्टरमध्ये कंपनीनं कमी कमी प्रॉफिट जनरेट केलेलं आपल्याला पाहायला मिळते. Sales growth, profit growth double digit आहे, पण चालू वर्षामध्ये मायनस आपल्याला पाहायला मिळते आणि चालू वर्षामध्ये शेअर पण चाललेला नाही. त्याचा परिणाम असा आहे की 3 वर्षामध्ये आपल्याला 15% आणि 5 वर्षामध्ये 24% मिळते. पण जेव्हा शेअर हा प्रॉफिट जनरेट करेल, जसं कॅम्पसचं सांगितलं होतं की कॅम्पसचे 2 क्वार्टर खराब झाले होते, पण तिसरा क्वार्टर चांगला आला तर कॅम्पस आज 20% पळालेला आपण पाहिलेला आहे. तर हिचे जसेच प्रॉफिट चांगले होतील तर ही कंपनीसुद्धा अशीच आपल्याला पळालेली पाहायला मिळू शकते. रिझर्व्ह जर पाहिलं तर 1846 करोडचं रिझर्व्ह आहे. कर्ज फक्त 4 करोडचं पाहायला मिळतं आहे. वरून डिस्काउंट पाहिलं तर 35%चं डिस्काउंट आहे. म्हणजे आपली रिस्क ही कमी होऊ शकते, कमी झालेली आहे. कारण ऑल टाईम हायवर खरेदी केलं तर आपली रिस्क वाढते. तीच कंपनी जर खाली आपण डिस्काउंटवर खरेदी केली तर आपली रिस्क ही कमी होते. चार्ट बघितला तर हा सपोर्ट आहे, हा सपोर्ट आहे, इथं सपोर्ट आहे आणि इथं सपोर्ट घेऊन कंपनी आता 4591वर गेलेली आहे. ही कंपनी कदाचित ब्रेकआउट देऊ शकते, कारण हिचे जे सपोर्ट आहेत जे की खाली खाली येत होते, इथं बघू शकता तुम्ही, हा सपोर्ट खाली आला, हा सपोर्ट, हा सपोर्ट खाली आला, पण आता खाली न येता तिनं वरच सपोर्ट घेतलेला पाहायला मिळते. ही कंपनी आता जर वर पुन्हा इथं सपोर्ट घेऊन वर निघाली तर ही कंपनी ब्रेकआउट देऊ शकते. ही कंपनी चांगली आहे, चांगला पैसा ही पण बनवून देऊ शकते. तुमच्याकडं नसेल तर ह्या कंपनीवर तुम्ही विचार करू शकता. आता ही कंपनी शेवटची आहे, चौथी कंपनी बजाज फायनान्स. ह्या कंपनीबद्दल बोलायचं काही कामच नाही. 6807वर ही कंपनी ट्रेड करत आहे आणि ह्या कंपनीचं मार्केट कॅप 4,21,243 करोडचं आहे. स्टॉकचा पी फक्त 29.2 आहे. ROC 11.9, ROE 22, face value 2 आहे. प्रॉफिट ग्रोथ 25.5ची आहे. प्रमोटर होल्डिंग 54 आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बजाज फायनान्सच्या आपल्याला चांगल्या पाहायला मिळत आहेत. आणि बजाज फायनान्ससारखी कंपनी 2021पासून कंटिन्यू प्रॉफिट जनरेट करते, म्हणजे EPS continue वाढलेले आपल्याला इथं बघू शकता. 2021पासून कंपनी प्रॉफिट जनरेट करते, आज 3 वर्ष झाले तरीही कंपनी चालत नाही. मीडियन PEच्या खाली कंपनी ट्रेड करत आहे. तर ही संधी आहे की आपण इथं गुंतवणूक करायला पाहिजे, कारण हा पोर्टफोलिओ स्टॉक आहे. हा जर आपल्या पोर्टफोलिओमध्ये असेल तर हा आपल्याला निश्चित विना टेन्शन 30%चा CAGR, म्हणजे 10 वर्षात 10 पट पैसे जे बनतात 26%च्या CAGRनं, तर तोच 30%चा CAGR ही कंपनी विना टेन्शन आपल्याला बनवून देऊ शकते, असा दम ह्या कंपनीमध्ये आहे.
हिचे रिव्हेन्यू जर पाहिले ते 5392 करोडचे रिव्हेन्यू 2015ला होते, आता 54,969 करोडचे झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. नेट प्रॉफिट 898 करोडचं होतं, ते 14,451 करोडचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. Sales growth, profit growth double digit आहे, चांगली आहे. स्टॉक प्राईस CAGR पाहिलं तर 3 वर्षामध्ये कंपनी 7% आणि चालू वर्षामध्ये -3% आहे. म्हणजे ह्या 3 वर्षापासून कंपनी चाललेली नाही, त्यामुळे वरचे पण CAGR हे कमी झालेले आपल्याला पाहायला मिळतात. 10 वर्षाचा 42 तर 5 वर्षाचा 14. हे खाली जर आपले इथं CAGR या लागले 25च्या पुढं तर वरचे पण आपल्याला बदललेले पाहायला मिळू शकतात. रिझर्व जर बघितलं तर 76,000 करोडचं रिझर्व आहे. कर्ज बघितलं तर 2,93,000 करोडचं कर्ज कंपनीवर आहे. फायनान्स कंपनी असल्यामुळे हे आपण सोडून द्यायला पाहिजे. वरून डिस्काउंट जर पाहिलं तर एक 17%चं डिस्काउंट आहे. तर 15%च्या पुढं आपण चांगली कंपनी असेल तर गुंतवणूक करायला सुरुवात करत असतो, त्यामुळे आपल्या नियमामध्ये बसणारी कंपनी आहे. चार्ट बघा, हळूहळू हिचे सपोर्ट जे आहेत ते वर शिफ्ट होत असलेले आपल्याला इथं पाहायला मिळत आहेत. सध्या ह्या सपोर्टवर ही जी ट्रेंड लाईन ओढलेली आहे, ही ट्रेंड लाईन, ह्या ट्रेंड लाईनलाच इथं सपोर्ट घेत आहे. दोनदा ह्या ट्रेंड लाईनला सपोर्ट घेतलेला आपण पाहू शकतो. आता ह्या ट्रेंड लाईनला सपोर्ट घेत आहे. 6806वर कंपनी ट्रेड करत आहे आणि हिचे सपोर्ट वरवर शिफ्ट व्हायलेत, म्हणजे ही कंपनी ब्रेकआउट देऊ शकते. जसं कॅम्पसचं झालं तसं ही करू शकते. ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ चांगला वाटला तर व्हिडिओ लाईक करजा, शेअर करजा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.